भोकरदन तालुक्यातील मोठे गाव असलेला धावडा इथं पाणीपुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. गावातील सार्वजनिक नळांना दूषित पाणीपुरवठा होत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गावात सर्दी, ताप, खोकला असे अनेक आजारानं डोकं वर काढलं असल्यानं जनतेला मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. रविवारी तर नळाला अत्यंत दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी आल्यानं संतप्त ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गावातील पाणी पुरवठा नियमित नसल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. त्यातच महिन्यातून एकदा किंवा दोनदा येणारं पाणी अशुद्ध असल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पाणी पुरवठ्याची जलवाहिनी नाल्यांमधून जात असून ती अनेक ठिकाणी फुटलेली आहे. त्यामुळे नाल्यांमधील घाण पाणी जलवाहिनीमध्ये मिसळून ते नळाद्वारे घराघरात पोहोचत आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. ग्रामपंचायतीनं या गंभीर समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन गावातील पाणी पुरवठा सुरळीत आणि शुद्ध सुनिश्चित करावा अशी मागणी आता जोर धरतीये. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.